माध्यमातून एक सांगावं वाटतं की आता जसं पावसाळा सुरू झाला की छत्र्या उगवाय चालू होतात, पावसाळा संपला की छत्र्या निघून जातात. आता वरवर इलेक्शनचा पिरियड येईल, तसे बरेच छत्र्या उगवतील, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. आणि जे राजकीय बाजार बुंगे आहेत, ज्यांना काही समाजानं स्वीकार धिकारलेले किंवा जी काय असेल ती ते त्यांच्या मनाला काय समजायचं ते समजूयात. आपल्याला त्याच्यावर टीका टिप्पणी करणं आपल्यापाशी वेळ नाही, टीका टिप्पणी करण्या एवढा आपल्यापाशी टाइम बी नाही, कारण आम्ही केलेली कामच सांगायला वेळ पुरत नाही, त्याच्यामुळे कुणाला वाईट बनायचं काही कारण नाही. परंतु हे राजकीय बाजार बुनगे माझ्या भोळ्या भाबड्या जनतेची दिशाभूल करून लईच भ्रष्टाचार झाला, लईच खाल्लंय, लईच ठेवलंय, लईच फलानं केलंय, लईच विस्तार केलंय, लई डबल उचललंय, अशा पद्धतीची माझ्या भोळ्या भाबड्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु मी तुमच्या माध्यमातून माझ्या भोळ्या भाबड्या केजवाशाला जनतेला सांगू इच्छितो की तुम्ही जो विश्वास टाकून आम्हाला सेवा करण्याची संधी दिली तर तुमच्या विश्वासाला आम्ही कदापिही तडा जाऊ देणार नाही. परंतु या बाजार बुनग्यांनी जर समजा कुणीही येऊन केजमधली कुठलीही नगरपालिकेला माहिती मागितली तर आम्ही चाळीस महिन्याची पूर्ण माहिती द्यायला तयार आहोत. परंतु चाळीस महिन्याच्या कालावधीमध्ये जर कुणी एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे सिद्ध केलं किंवा एखादा रस्ता डबल योजनेतून उचलला असं सिद्ध केलं किंवा एखाद्या झालेल्या रस्त्यावर डबल पैसे उचलले असं सिद्ध केलं किंवा एकच रस्ता दोन दोन योजनेतून टाकला असं जर सिद्ध केलं तर तुमच्या माध्यमातून जाहीर करतो की त्याला एक लाख एक हजार रुपयाचं जाहीर पारितोषिक देण्यात येईल, ही मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि